C Marathi चर्चाही होणारच.
नरंदे पेठ वडगाव येथील श्रेयस आनंद आश्रम वृद्धाश्रम इथं माझा प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी श्रेयस आनंदाश्रम यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. माझा सत्कार महाराष्ट्र शासनाचा यावर्षीचा सांस्कृतिक विभागातून प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक व पत्रकार या श्रेणीतील सांस्कृतिक पुरस्कार मिळाला. हा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरभीचे अध्यक्ष व पन्हाळा बांधारीचे नेते विश्वासराव पाटील भाऊ यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष व या वृद्धाश्रमाचे मार्गदर्शक शाहीर शहाजी माळी सर, शिवशाहीर संजय जाधव यांचे कर व त्यांचे सहकारी कर पल्लवी कलाकार सोमान्ना, त्याचबरोबर श्रेयस आनंदाश्रमाचे संचालक प्रवीण पाटील व यादव साहेब उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.
श्रेयस आनंदाश्रम वृद्धाश्रम नरंदे या ठिकाणी माझा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी श्रेयस आनंदाश्रमचे पदाधिकारी प्रवीण पाटील आणि यादव साहेब यांचा आणि त्यांचे सहकारी सर्वांचाच मी आभार मानतो. व्यासपीठावर असणारे आमचे परममित्र, या कार्यक्रमाचे एक मार्गदर्शक म्हणून त्यांच्याकडे आम्ही बघतो, ते आमचे शाहीर शहाजी माळे, कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आमचे जवळचे आमचे खंदे माजी पाटीराखे आणि आमचे मार्गदर्शक पन्हाळा बांधारीचे ते नेते आहेत. त्याचबरोबर आमची जी संस्था आहे सुरभी, त्या सुरभी संस्थेचे ते अध्यक्ष आहेत विश्वासराव भाऊ पाटील. त्यानंतर शिवशाहीर संजय जाधव निमचेकर, त्यांचे सहकारी सोमाजी अण्णा, हे सर्वच इथं जमलेले आमचे सर्व म्हणजे सगळे सर्व सहकारी. माझा जो आज सत्कार केला तो मला फार आनंद वाटतोय की मला महाराष्ट्र शासनानं जो सांस्कृतिक पुरस्कार दिला तो पुरस्कार प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक म्हणून तसेच पत्रकार म्हणून तो पुरस्कार दिलेला आहे. तीन लाखाचा तो पुरस्कार आहे. असा तो पुरस्कार मी गेली पंचेचाळीस वर्षे पन्नास वर्षे आम्ही काम करतोय शाहिरी क्षेत्रामध्ये. लोकलावून जे आहेत किंवा लोकसंस्कृतीचे उपासक जे आहेत त्यांना त्यांचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यांना रंगमंच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांचा यथोचित यथोचित मान सन्मान करतोय. असं करत अजूनही ते सातत्याने करत आलेलं आहे. इथून पुढे आम्ही ते करणार आहे. आता तर आम्हाला पुरस्कार दिला शासनानं, त्यामुळे त्यामुळे आता इथून पुढे ते करणं गरजेचं आहे आणि ते करत राहणार आम्ही निश्चितच आहे. खरं तर असा आनंदाश्रम, ह्या वृद्धाश्रम जे सुरू झालेला आहे आज ती काळाची गरज आहे.
कारण का आम्ही वाचतोय, ऐकतोय काही श्रीमंत माणसांची मुलं अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, म्हणजे युरोपी युरोपी खंड देशामधून, कॅनडामध्ये सारख्या देशामध्ये तिथं नोकरी बऱ्या बऱ्या मोठ्या मोठ्या नोकरीसाठी असतात आणि त्यांना आई वडिलांना इथेच ठेवून जातात. ते त्यांची व्यवस्था म्हातारपणी कोणी पाहत नाही, मग त्यांना ते वृद्धाश्रम ठेवलं जातं, ठेवण्याचा प्रयत्न केला जातो नंतर. पण अशा ठिकाणी चांगली त्या ठिकाणी सोय असावी, असं एखादं वृद्धाश्रम असावं तर ते आपल्याला आता या आज आम्ही बघतोय की श्रेयस आनंदाश्रम वृद्धाश्रम जे आहे ते अशी चांगल्या तऱ्हेने काम करेल भविष्यामध्ये असं मला वाटतंय. कारण का काय वेळा असं होतं की अमेरिकेत असणारी मुलं आई वडील तिकडे वाढले तरी सुद्धा ती येऊ शकत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आज आपल्याला ऐकायला मिळते, वाचायला मिळते, बघायला मिळते. तर अशी परिस्थिती येऊ नये त्यांच्यावर, तर त्यांची व्यवस्था चांगली व्हावी. शाहीर शहाजी माळी सर सरांनी ते सांगितलं की मला चाळीस हजार रुपये पेन्शन आहे आणि तर वीस हजार हजार रुपये म्हणजे सर्व माझी व्यवस्था होत असेल, सकाळचा नाश्ता असेल किंवा चहापान असेल, जेवणाची व्यवस्था चांगली असेल, राहण्याची व्यवस्था चांगली असेल आणि औषध वगैरे मिळत असेल, तर ही सगळ्या गोष्टी अतिशय म्हणजे जीवनाच्या उत्तरार्धामध्ये त्याला मी असं म्हणेन की अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी, अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी उत्तरार्धात हे ते एक मोठंच हे एक स्वप्न आपण म्हणू असं अशा प्रकारचं हे हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणामध्ये अशा प्रकारचं तुम्ही दोघा तिघांनी आता तुम्ही पुढाकार घेताय, प्रवीण साहेब असेल, यादव साहेब असतील, यांनी तुम्ही ते पुढाकार घेतलेला आहे. हा पुढाकार घेऊन तुम्ही यशस्वी व्हाल अशी मी शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे काही मदत लागली तर आम्ही आणि मदत करण्यासाठी तयार आहोत आणि तसा प्रयत्न आम्ही करीत राहील असं मला वाटतं. या ठिकाणी मी थांबतो, माझे दोन शब्द संपवतो.